किती आहेत? चार.
चार.
हां वा,
पकडलं काय?
पातकू आहे.
ह्या कातल्यावर म्हणतो पकड.
किरण पकड पकड पकड, थांब थांब, ते बोडसा कैसा आणणार?
हे थांब, नाही नाही नाही, हे बोर्डचा आणायला लागणार. हे नाही नाही, जावा पण मोठा आहे मेला.
हा नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मी प्रमोद गुरुले एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहोत रात्रीचे मासे पकडायला. तर जाऊया आता, बघूया अजून कोण कोण आहेत माझ्याबरोबर. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मंडळी, हे बघा, आता आम्ही एवढे मासे पकडायला जाणार आहोत.
जाऊ जाऊ तुम्ही.
हा प्रकाशदा, वेदांत, शैल्या, प्रणव इकडे बसलो आहे, आता निघतोय. आणि हे इकडं किरण आहे आणि कोण आहे, अजय. किरण, हा अजय आहे आणि कोण, भावेश, हे शैल्या. तर जाऊया आता, चला हे चला चला लवकर.
बनव.
हे बघा, आम्ही आता चाललो आहे मासे पकडायला. हे रस्ता आहे की नाही काय? मग कोण म्हणतात रस्ता नाही म्हणून? आहे ना, गावात बघ काय आहे, सावकाश रे.
इथून गेलं की इथे परिणाम भात केला, त्या भातात आडवा गेला, तिथे तिथे खतरात गेलो.
हां हे बघा, दाखव इकडे अजय. बघा, याने मासे पकडणार आहोत आपण आता. पागरा आहे,
थांब थांब, भेटलो भेटलो, थांब थांब.
काय
बॅटऱ्या कोणाकडे दाखवणार?
ए मेला तुम्ही नाही नाही, पकडला ना, पकडला.
पकडला न पकडला मग पिशवी कुठे आहे?
ए पिशवी आण, पिशवी आण.
शबास प्रणव, काय काढतं काय
नाही, मी याला
हा बघा, पायदाचा आपण खर्चा पकडलेला आहे.
रामाय दिलं होतं
खर्ची?
खर्ची ताट खर्ची पकडली.
तो राम.
पिशवी धर रे.
हे पिशवी शैल्या पिशवी
इकडे दाखव. हा शबास, पहिलीच खर्ची हा प्रणवने पकडला नाही.
पहिली खर्ची प्रणवने पकडला.
दाखवली मी माझा पण नाव घे.
हा अजय दाखवणार. हा चला इकडे दाखव.
घरातला हा घे. नाही त्याच्यात.
हे थांबा पम्या,
राणे पकड.
हा पकडला.
तसा थांब. हा
पातको पाताकडे आणताय,
पाताकडे हा
नाही रे.
शैल्या पाताकडे आणतो या.
बॅटरी दाखवते आहे.
बॅटरी दाखवतो, पकड आहे त्याच्या. प्रणव भेटली काय?
नाही रे.
अजय इकडे इकडे अजय पाताकडे आणतोय.
अरे नाही रे.
ए प्रणव अरे पाताकडे आण, पकड पकड.
नाही रे काय भेटत.
का बघ पुढं बघ खय जा.
दिसला काय? याला पकडला पकडला.
पण पकडलं ना त्यांना तर तू सांगशील ते मी देईन तुला.
बघ घे,
काय पातको आपला विषय, पातको आहे.
तर मी मली पकडलो.
मळ्याचा विषयच नाही झाला ना आपला.
खर्ची आहे मी याला.
मळी आहे, मळी मळी
नाही मळी आहे,
मली आहे रे.
मळी.
घे.
भेटला काय?
भेटलो.
मग सोडून दे पाण्यातच, सोडून दे सोडून दे, मारू नको.
खर्ची आहे ती. हे बघा छोटे छोटे मासे बघा किती आहेत, एकाच ठिकाणी आहेत बघा कसे.
या पागरा फाट काय रे.
कुर्ला पकडला, जिवंत ठेवणार पम्या?
पागऱ्यात पकडला आणि कुर्ला. काढ नको, जिवंत नको.
नको, जिवंत नको, मार.
जरा मागे सरक.
माझी बॅट या.
आपण इथं
एक बॅटरी पकड, बॅटरी पकड, बॅटरी पकड.
आपण पुढे या बघूया जरा.
बॅटरी पकडा.
आपण पुढे जाऊया जरा बघूया.
बघूया केवढ्या हातावर घे.
जाऊया, तू पण ये माझ्या बरोबर. तू माझ्या बरोबर राहा, मासे दाखवतो.
हा हे बघा खेकडा
अरे मी दाखवतो, तुम्ही माझ्याबरोबर त्याला फक्त मासा हे दाखव, इकडे एवढं नाही दाखवतो.
खेकडो.
शेंगटी, ए भाई ना शेंगटी पकडला पम्या, पकडला पकडला.
पकडला. काय शिकत नाही म्हणत हा?
तू काय पकडला? शेंगटी, शेंगटी बोलतात आपल्याकडं.
अरे पण हे शिकत नाही का?
अरे यांना शिकवतोय कसं पागरं टाकायचं काय.
हे बघा किरण शिकवता मासा पकडायचं पण ते शिकत नाही.
पकड त्याला पकड, ठीक आहे, पकड पकड.
हे बघ काय पकडलं, शेंगटी.
अरे वरून टाकतात रे बाबा, सावकाश नाही ना.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे का
भाव्या ये इकडं.
हा
हाय
हा इकडे वेदांत पकडतोय.
आहे ना अजा, हे इथं आता इथं मासे असतात.
उभं राहिले गेलो. उभं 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 वेदांत.
रे तू
खालना न्यायचा.
तू पकड आणि तो पम्याकडे दे.
पकडलं काय हवेश?
उभं प्रणव करतो.
पकड. प्रणव
नाही बाडगुळ आहे.
भेटलं, बाडगुळ येतो.
बाडगुळ आहे.
भेटलं, मळी गेला त्याच्या मेला मेला शैला दाखवणार आलो. शैलाला मासे कळत नाही अजून, बाडगुळ करते.
काय सर हे घे मासो घे.
बघ बघ दिसला, बघ बघ.
आज तू काय घे पागरा घेणार नाही?
नाही आज मासे कमी पकडायचे.
तुम्ही दोघं जण मी सांगितलं.
नाही हा नाही मी याला घालवला.
अरे
भाव्या कुडकुडतोय, भाव्या कुडकुडतोय, थंडी वाजते अरे पाय अटकला रे, असं काय गेला का?
काय थंडी लागते आहे
गेला गेला भाव्या. भेटलं तर बघा या काकांचं म्हटलं. इथे इथे चटकन टाक, इथे चटकन टाक, इथेच मासे होते होते टाक.
या कसा. हा पकडला रे.
उडी मारी.
वरना टाकायचा नाही भाव्या, खाली न्यायचा पागरा.
मेलो धर, मेलो
ह्याच्याकडे ते
हो बघ नको नाही नाही.
धर, मेलो.
तो घे, आगे आगे, हा बघ, तो बघ दिसला, हा बघ घे.
घे उडव.
गेलो खाली.
अरे घे घे घे. अरे हा बघ आंब्या दगडी हा बघ. अरे राय हा बघ केवढा, हा बघ कमी, हा बघ केवढा वर आला.
मग भाव्या काय पकड,
आला बघ भाव्या, आला बघ भाव्या. हा पकड, भाव्याने पकडला. ए हा बघ, हा बघ, हा बघ दुसरा पकड, हा बघ, हा बघ. अरे हे मेलं रांड ते.
अरे पाणी उंच आहे रे.
अरे उंच असे ना का तुका बुडता.
होय काय रे, हैर वाटतंय हो बघ.
भाव्या दाखव.
होय रे.
हे हय ना, ये हे थांब, नाही नाही नाही, हे बोडचा आणायच लागणार.
किरण पकड पकड पकड, थांब थांब ते बोडसा कैसा आणणार.
हे नाही नाही धावा पण मोठा आहे मेला
हा
धर जो पागरान धोपट.
ना. बारकाय काय रे शैल्या बघ, बारकाय बारकाय बार.
मोठा आहे, मोठा आहे. अरे धर.
ए हय रा पम्या, हा हय रा.
हे पकड पकड ना, हे तू टाक ना किरण, या मोठा पकड्या टाकता बघ, टाक ना.
ए पागरा टाका, आला बघ, आला बघ, खाली खाली धर. हा बघ, हा बघ, इकडून गेला.
गेला त्याला खाल्ला.
मी याला घालवला,
तो सांगतोय टाक ना पागरा, काय बघत?
मी याला हायर होतो किरण.
हे पागरे देतील तेव्हा ना,
चाल चाल म्हणता.
तर कोयता आणाय नको.
कोयता काय आता आणणार इथं मी याला बा दाखव
ओके मळी बघ केवढा पकडला.
हा बघ 7 मळी पकडला. बघ सर्वात मोठा मळी.
बघूया.
हा
हा हा मग शिक.
भाव्यानं काम केलं.
हे शाळेत तू इकडे ये, मी तुला दाखवतो. पकडतो पकडतो मी.
पकडलं काय भाव्या?
बारका असून दे.
नाही पकडला,
नाही मग सोड आणि इकडे ये.
मळी आहे मळी. काय आहे?
राड बाटकू.
नाही पातकू आहे.
एक पाटकू पकडलाय, एक मध्ये एक बाटकू.
ह्या कातलावर म्हणतो पकडायला नाही कसं म्हणतो.
हा बघ भिजला.
अरे
दाखव हाय रे.
भाई दाखव काय राप राहता, दाखवणार कुठं आता, तोपर्यंत राहणार आहे.
अरे पकडतं की नाही? पकडलं वा शाबास.
लगेच रापायचा.
टाकला टाकला रापायचा.
अरे बॅटरी वाला बरोबर नाही रे.
मळी आहे मळी.
हा आहे काय?
वेदांत त्याच्याकडे दे, आज्याकडे.
अरे जाऊया काय रे? ये या. ए ए इकडे या.
हा
या.
ए पकडलं की नाही? वा शबास.
बसला सगळं मणी पुढं सोबत सोबत करताय पुढं.
ए शैल्या हे घे बघूया. हा शबास.
किती वेळ दाखवणार तू?
बघ या आम्ही पकडलेले मासे.
ओके ओके चल पुढचा घे.
अच्छा हात कर सरळ.
पकड.
किती आहेत? 4. 4. हा वा.
तू टाकू.
पकडलं
अरे आमच्या बॅटरी काय दिसत, मासच दिसत ना.
काय?
हे बघ.
हा मग चल त्याला पुढचं पकडणार आहे या पुढे दाखवतो मासे.
ये पुढं जा जा.
हे जोधा जोधा
अजून होतो बघ त्याच्याकडे दे.
पकड ह्याच्यातला काय तो बघूया. ह्याच्यातला ते पकड ह्याच्यातला.
हे जोधा हे.
अरे काय गेला तो.
हा हाय.
काय पकड.
बारक मासे दाखवतो. हे बघा ना, बारके मासे.
आज्याकडे दे.
हे धर खिशात काढ.
मंडळी आपल्याला मासे जास्त असे मिळाले नाही आहेत, कमीच आहेत.
माझं आमच्याकडे
माझी बॅटरी.
पण मनोरंजन भरपूर आहे.